काय माझ्या दादाची.
हीच झाली. आंब्या तुझा टाळ रे, मोडून रथ घडविला.
रथ घडविला हो रथ
घडविला, रथ घडविला हो रथ घडविला.
शंकर देवाचा रथ घडविला.
शंकर देवाचा रथ घडविला.
शंकर देवाची करू करुणा.
शंकर देवाची करू करुणा.
शंकर देवाला येऊ शरणा.
शंकर देवाला येऊ शरणा.
आंब्या तुझा टाळ रे कोणी मोडोनी रथ घडविला.
आंब्या तुझा टाळ रे कोणी मोडून रथ घडविला.
रथ घडविला हो रथ घडविला.
रथ घडविला हो रथ घडविला.
पार्वती देवीचा रथ घडविला.
पार्वती देवीचा रथ घडविला.
पार्वती देवीची करू करुणा.
पार्वती देवीची करू करुणा.
पार्वती देवीला येऊ शरणा.
पार्वती देवीला येऊ शरणा.
आंब्या तुझा टाळ रे,
आंब्या तुझा टाळ रे,
कोणी मोडोनी रथ घडविला.
कोणी मोडून रथ घडविला.
रथ घडविला हो रथ घडविला.
रथ घडविला हो रथ घडविला.
गणपती देवाचा रथ घडविला.
गणपती देवाचा रथ घडविला.
गणपती देवीची करू करुणा.
गणपती देवाची करू करुणा. गणपती देवाला या शरणा. गणपती देवाला या शरणा.
आंब्या तुझा टाळ रे कोणी मोडोनी रथ घडविला.
आंब्या तुझा टाळ रे कोणी मोडून रथ घडविला.
रथ घडविला हो रथ घडविला.
रथ घडविला हो रथ घडविला.
सातेरी देवीचा रथ घडविला.
सातेरी देवीचा रथ घडविला.
सातेरी देवीची करू करुणा.
सातेरी देवीची करू करुणा. सातेरी देवीला या शरणा. सातेरी देवीला या शरणा.
हो ना.
आता मम्मी.